नमस्कार, आपण सर्वांचे स्वागत आहे ममताज खानदेश किचनमध्ये. आज काय स्पेशल बघा तर मग अशी एक खानदेशी थाळी जिचं नाव घेतलं की तोंडाला पाणी सुटेल. सुरुवात करतो या खरपूस खमंग आणि कुरकुरीत तळलेल्या बट्टीने. त्यासोबत आहे मौसूद भात, पण खरा स्टार तर आहे झणझणीत फोडणीचं वरण. बट्टीला वरणात बुडवून घेतलं की स्वर्गसुख वाटतं. बाकी थोडंसं लोणचं, कांदा, कच्चा आंबा आणि ताजा तवाना खिरा, पण स्पॉटलाईट मात्र आहे या बट्टी आणि फोडणीच्या वरणावरच. चला तर मग बघूया आजची ही टेम्पटिंग खानदेशी थाळी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. बट्टी बनवण्यासाठी मी इथे 2 वाटी बट्टीचं पीठ घेतलं आहे. बट्टीचं पीठ म्हणजे गव्हाचंच पीठ असतं. बस आपल्याला त्या गव्हांना जाडसर दळायचं असतं आणि त्यात आपण मकईचे दाणे घेतले तर खूपच छान. मी इथे 1 चमचा अजवाईन घेतला आहे. बट्टी थोडी पचायला जड असते, तर अजवाईनने आपल्याला बट्टी पचायला मदत होते. हे आपल्याला अजवाईन थोडं हातावर चोळून घेतलं तर त्याचे फ्लेवर्स एनहान्स होतात. आणि नंतर मी 1 चमचा तीळ घेतली आहे आणि 1 चमचा हळद आणि 1 चमचा चवीनुसार मीठ घेतलं आहे. आता या मिश्रणात मी घालते 2 चमचे साजूक तूप. बट्टीचं पीठ मळताना तूप टाकल्यामुळे बट्टी आतून मऊसर आणि बाहेरून अगदी कुरकुरीत होते. मिक्स करताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तूप नीट सगळ्या पिठात मिसळून घ्या, म्हणजे बट्टीला एक सारखा टेक्स्चर येतो आणि तूप जितकं चांगलं मिसळाल तितकी बट्टी तळताना कमी तेल शोषते आणि खमंग बनते. आता यात थोडं थोडं पाणी घालून बट्टीचं पीठ मळून घेते आहे. अगदी मध्यमसर घट्टसर पीठ हवं. बट्टीचं पीठ खूप सॉफ्ट नसावं आणि खूप घट्टही नको. जास्त पाणी टाकलं तर बट्टी मऊ पडते आणि कमी पाणी टाकलं तर बट्टीला तळा जातात. त्यामुळे बट्टीचं पीठ हे मध्यमसर असं आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी आपण त्याला रेस्ट करायला ठेवून देऊ. आता अर्धा तास झाला आहे. अर्ध्या तासानंतर आपण आपल्या बट्टीचं पीठ एकदा परत मळून घेऊया आणि बट्टी तयार करायला सुरुवात करूया. यातून मी 2 मोठ्या बट्टीचा गोळा बनवते आहे. बट्टीची गोळी करताना तुम्ही तुमच्या पसंतीनुसार कोणत्याही आकार किंवा साईजची ठरवू शकता. लहान बट्टी हवी असेल तर लहान गोळे बनवू शकता आणि मी इथे लांबसर गोळे बनवले आहे. तुम्ही गोलही बट्टीचे गोळे बनवू शकता. आपल्याला आता आपली बट्टी पहिल्यांदा वाफवून घ्यायची आहे आणि बट्टी वाफवण्यासाठी मी कुकरचाच उपयोग करणार आहे. आता मी कुकरच्या भांड्याला तेल लावून नीट ग्रीस करते आहे, म्हणजे बट्टी खाली चिटकणार नाही आणि व्यवस्थित फुलून येईल. आता या ग्रीस केलेल्या भांड्यात मी बट्टीचे गोळे ठेवते. इकडे दुसऱ्या कुकरच्या भांड्यात मी वरणासाठी 1 कप तूर डाळ घेतली आहे. डाळ छान स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यात मी पुरेसं पाणी टाकते आणि अर्धा चमचा हळदही घालते. हळदीमुळे डाळीला छान रंग येतो आणि हलकीशी चवही येते. आता दोन्ही कुकरची भांडी कुकरमध्ये गॅसवर आपण ठेवून घेऊया. वर बट्टी शिजायला आणि खाली डाळ मऊसर शिजून तयार व्हायला. आपल्या कुकरच्या आपण आता 3 शिट्या होऊ देऊया.
3 शिट्यांनंतर आता आपण चेक करून घेऊया आपली बट्टी शिजली आहे का. बघा तर आपली सुरी किती क्लीन दिसते, म्हणजे आपली बट्टी व्यवस्थित शिजली आहे. आपण आता आपली बट्टी कापून घेऊया. बट्टी करताना मात्र लक्षात ठेवा, बट्टी कोणत्याही साईजची किंवा शेपची केली तरी चालेल, फक्त ती नीट शिजली पाहिजे. बघा आपली वरणाची डाळ पण व्यवस्थित शिजली आहे. तिला आपण आता रवीने फेटून घेऊया. आता आपल्या थाळीचा मेन स्टार म्हणजेच फोडणीचं वरण बनवायला आपण सुरुवात करूया. आधी गॅसवर तापत ठेवली आहे कढई, त्यात घातलं आहे तेल. तेल गरम झाल्यावर मी त्यात घातली आहे आले लसूण पेस्ट. आले लसूण पेस्ट आपण थोडा वेळ परतून घेऊया. नंतर त्यात टाकलं आहे मी जिरं. जिरं फुटायला लागलं की त्यात मी घातली आहे मोहरी. मोहरीनंतर लगेचच मी घातली आहे 5 ते 7 कढीपत्त्याची पानं. नंतर मी टाकले आहे 2 तेजपत्ता आणि 2 सुक्या लाल मिरच्या. आता आपण गरम मसाला टाकून घेऊया. त्यात मी घेतले आहे काही लवंगा, काळी मिरची आणि हिरव्या वेलदोड्याच्या 2-3 पाकळ्या. मस्त मसालेदार खुशबू आली आहे. नंतर त्यात टाकले आहेत हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा आता गुलाबी सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घेतोय. आता आपला कांदा मस्त गुलाबी झाला आहे. आपण त्यात 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून हे मसाले व्यवस्थित परतून घेऊया. आता या फोडणीत मी टाकते बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो घातल्यामुळे वरणाला छानसा आंबट गोडसर स्वाद येतो. एक टीप सांगते, टोमॅटो नीट शिजवून तेल सोडायला हवा, म्हणजे त्यात पूर्ण रस आणि चव फोडणीची उतरते. कमी परतल्यास कच्चट चव राहते, म्हणजे हलकासा मऊ होईपर्यंत आणि तेल बाजूला सुटेपर्यंत छान परतून घ्या. आता या फोडणीमध्ये मी टाकते चिंचेचं पाणी. ही चिंच मी आधी 10 मिनिटं पाण्यात भिजत ठेवली होती. आता त्यात टाकते चिंचेच्या प्रमाणाच्या अर्ध्या आकाराचा गूळ, म्हणजे गोडसर आणि आंबट चव एकत्र येते आणि आपल्या बाकीच्या मसाल्यांना मस्त बॅलन्स करते. गूळ आणि चिंचेचं प्रमाण आपल्या चवीनुसार हलकंसं ॲडजस्ट करायला हरकत नाही, पण गोडसर आंबट चव ही फोडणीच्या वरणाचं खास वैशिष्ट्य असतं. आता या फोडणीत मी थोडंसं गरम पाणी टाकते. गरम पाणी घातलं की फोडणीमधलं तेल नीट सुटतं आणि सगळ्या मसाल्यांचा स्वाद अगदी छान मिळतो. थोडंसं हलकं परतून घेतलं की त्यात शिजवलेली तूर डाळ घालते. डाळ घालून आता हे वरण मस्त एकत्र शिजवून घेऊ. आता या वरणात मी अजून थोडंसं गरम पाणी टाकते. बट्टीसोबत खाणार आहोत ना, म्हणून वरण खूप घट्ट नको, थोडं पातळच ठेवलं की बट्टी या वरणात छान भिजते आणि मस्त स्वाद येतो. आता त्यात टाकते आहे शेवटी बारीक चिरलेला कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. एक हलकीशी उकळी आली की आता आपलं फोडणीचं वरण तयार आहे. अतिशय झणझणीत, चविष्ट आणि बट्टीसोबत खाण्यासाठी एकदम परफेक्ट. आता बट्टी तळायला सुरुवात केली आहे. तेल मध्यम आचेवर छान गरम झालं आहे. बट्टी टाकताना गॅसची आच मध्यमच ठेवा. जास्त आच असेल तर बट्टी बाहेरून पटकन ब्राऊन होईल, पर आतून कच्चीच राहील.
आणि कमी आच असेल तर बट्टी तेल सोशेल, म्हणून आपण मध्यम आचेवरच आपली बट्टी तळणार आहोत. एक टीप, बट्टी तळताना तिला नेहमी उलट पलट करत राहा. सगळ्या बाजूंनी गोलसर सोनेरी रंग येईपर्यंत तळा. बट्टी छान फुलून आली की आपण समजायचं ती आतून पण मस्त शिजली आहे. फोडणीच्या वरणासोबत ही कुरकुरीत बट्टी खायला एकदम अप्रतिम लागते. आपली खानदेशी थाळीतली खासियत मस्त झणझणीत फोडणीचं वरण आणि त्यासोबत कुरकुरीत बट्टी तयार आहे. एकदम स्वादिष्ट जेवण तयार झालं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत चविष्ट खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.